ऑस्कर स्क्रीनिंगसाठी दशावतार या सिनेमाची निवड झालेली आहे. होम बाउंड नंतर स्क्रीनिंगसाठी निवड झालेला दशावतार हा दुसरा सिनेमा आहे. सुबोध खानोलकरांनी ट्विटद्वारे याबाबतची माहिती दिली आहे. विदेशी फिल्म कॅटेगरीमध्ये दशावतारचं स्क्रीनिंग होणार आहे आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी श्रेयस सावंत या क्षणाला आपल्या सोबत आहेत. श्रेयस, अर्थातच मराठी जनांसाठी, सिनेमावर प्रेम करण्यासाठी करणाऱ्या सगळ्यांसाठीच आनंदाची आणि तितकीच अभिमानाची अशी बातमी.
अर्थात अभिमानाची बातमी आणि खऱ्या अर्थानं बोलतो होतो दशावतार सिनेमा या वर्षी सुपरहिट ठरलेला सिनेमा आणि त्याला सुपरहिट प्रतिसाद पण ऑस्करच्या स्क्रीनिंग कमिटीने पण दिलाय. ऑस्करच्या स्क्रीनिंग कमिटीमध्ये जिकडे होम बाउंड पण पाहिला जाणार आहे तिथंच आपला मराठी सिनेमा दशावतार पण पाहिला जाणार आहे आणि त्याची स्क्रीनिंग पण तिकडे होणार आहे. गुरु हा मराठीसाठी बहुमान आहे, कारण एकंदर पाहायला गेलं तर ऑस्करसाठी निवड तर अजून नाही झाली आहे, मात्र ऑस्करच्या स्क्रीनिंग पर्यंत निवड झाली आहे.
हम्म
याचाच अर्थ ऑस्करमध्ये जर उद्या तो सिनेमा आला तर त्याच्या सिनेमाची निवड सुद्धा मराठी सिनेमाची होऊ शकते आणि तो बहुमान सर्वत्र मोठा असेल. आताच्या घटकेला पाहायला गेलं तर हा मराठी सिनेमासाठी बहुमान आहे आणि आनंद आता मराठी संस्कृतीमध्ये पाहायला मिळतोय.
अगदी श्रेयस, आपण म्हणताय त्याप्रमाणे एक मोठा बहुमान हा मराठी सिनेमाला दशावतारच्या निमित्तानं मिळालेला आहे आणि अर्थातच या सगळ्याचा आनंद. धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर ऑस्कर स्क्रीनिंगसाठी दशावतार सिनेमाची निवड करण्यात आलेली आहे. विदेशी फिल्म कॅटेगरीमध्ये ऑस्कर च्या स्क्रीनिंगमध्ये दशावतारचं स्क्रीनिंग केलं जाणार आहे. होम बाउंड नंतर स्क्रीनिंगसाठी निवड झालेला हा पहिला सिनेमा ठरलेला आहे. आणि याविषयी प्रतिक्रियेसाठी चित्रपट निर्माते सुजय हांडे सध्या फोन लाईनवरनं आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलूयात. सुजय, अर्थातच हा बहुमान एक प्रकारे मराठी सिनेमासाठी.
हो हो अगदीच. आज आजचा क्षण हा खूपच अभिमानाचा आहे आपल्या सगळ्या महाराष्ट्रासाठी, आपण सगळ्या मराठी लोकांसाठी आणि खास करून मराठी प्रेक्षकांसाठी, रसिक प्रेक्षकांसाठी, जे मराठी सिनेमाची इतकी वर्ष ज्यांनी राखण ठेवली आहे त्या सगळ्यांसाठीचा हा अभिमानाचा क्षण आहे आजचा.
हम्म अगदी हो अगदी. आणि ही पोचपावती पण म्हणावी लागेल, कारण श्वासच्या बाबतीत असं होतं की तेव्हा सिनेमाला पुरस्कार मिळाला आणि नंतर इथे लोकांनी गर्दी केलेली होती. मात्र आता असं झालेलं आहे की हा सिनेमा लोकांनी उचलून धरला आणि आता दुसरीकडे ही पोचपावती सुद्धा अशा स्वरूपात मिळते.
हो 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 हे खरंच आहे. मला वाटतं की जेवढी मातीतली गोष्ट असते ती कुठेतरी जगभरात कोण कुठलाही माणूस असेल तरी त्याच्याशी ती एक कुठेतरी त्याची कनेक्ट होते आणि तेच आपल्याला दशावतारातून दिसलंय की इथले महाराष्ट्रातले लोक असतील किंवा अमेरिकेत जेव्हा ते रिलीज झाले तिकडची लोक असतील आणि आता ऑस्करसाठी जे कोणी ते सगळी लोक असतात जी ह्याचं कंटेन्शन लिस्ट बनवतात त्या सगळ्यांपर्यंत ही कुठेतरी पोचली आहे, त्यांच्याशी कुठेतरी कनेक्ट झाली आणि त्याच्यामुळे ते या आता इथे पोचलेली आहे ऑस्करला.
हम्म हम्म. हम्म. अगदी धन्यवाद सुजय आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. तर ऑस्कर स्क्रीनिंगसाठी दशावतार या सिनेमाची निवड झालेली आहे. होम बाउंड नंतर स्क्रीनिंगसाठी निवड झालेला दशावतार हा दुसरा सिनेमा ठरलेला आहे.